भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी जी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
भविष्यामध्ये मला पण वाटतं रजनीताईंनी पण या सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारून रजनीताईंनी पुढे यायला हरकत नाही आणि रजनीताईंनी एक कर्तृत्ववान महिला काय असते याचं एक उदाहरण प्रस्तुत करायला काही हरकत नाही. आपण घटना घेतली पुण्याची तरी ती पण नवीन काहीतरी विशेष विचित्र विचित्र ऐकायला मिळतंय. म्हणून कायम मी बोलत राहिलो आहे की हे सगळं थांबवायचं असेल महाराष्ट्रातून नाही भारतातून, तर माझं तरी मत आहे की सरकार थांबवू शकत नाही, हे संस्कार थांबवू शकतात आणि अशा नाटिकांच्या माध्यमातून हे संस्कार समाजाला मिळू शकतात असं मला वाटतं. मनापासून अभिवादन करतो आणि माझी पण अपेक्षा आहे की एकदा मोठ्यांदा टाळी वाजवून आपण या सर्वांचं अभिनंदन करूया. आणि या माध्यमातून भुसावळ शहर किती सुंदर आहे, भुसावळ शहरात अशी सगळी प्रोफेशनल काम करू शकणारी पण आपली सगळी कलाकार आहेत याची आपल्याला जाणीव होते. मी सर्व कलाकारांसाठी खूप मनापासून माझी प्रसन्नता व्यक्त करतो. आणि भाऊनी ठरवलं असतं ताईंनी तर एखादी सुंदर अशी प्रोफेशनल ऍक्टर बोलवून खर्च करून हे सगळं होऊ शकलं असतं, ते सोपं आहे. परंतु 3-4 महिन्यांच्या पासून आपल्याच परिसरातील भुसावळातील हे सगळे कार्यकर्ते एकत्रित करून त्यांच्याकडून हे सगळं बसवणं, करून घेणं आणि हे विशेष आहे. सगळी टायमिंग आणि सगळंच उत्तम होतं. आजपर्यंत आपण ऐकत होतो की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीशी एका महिलेचाच हात असतो, हा सुविचार होता. पण आज आपण बघतोय की हा फक्त सुविचार नाही, हा सत्य विचार आहे. की म्हणजे मी ह्यांना म्हटलं की हे सगळं जे सिलेक्शन आहे हे खूप सुंदर आहे आणि हे रजनीताईंचं असल्यामुळे अधिक सुंदर आहे. भाऊंनी एकच उत्तर दिलं की हे सिलेक्शन त्यांचं आहे पण ते सिलेक्शन माझं आहे. म्हटलं ते मी नंतर ताईंना विचारेन.
की ते ताईचं आहे का तुमचं आहे, परंतु खरोखर रजनीताईंना धन्यवाद दिले पाहिजे. एकदा ताईंसाठी आपण टाळी वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आणि जे हे सगळं पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईंनी जे सगळं सांभाळलं, सगळ्यांची काळजी आणि सर्व क्षेत्रात कामं केली, भविष्यामध्ये मला पण वाटतं रजनीताईंनी पण या सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारून रजनीताईंनी पुढे यायला हरकत नाही. आणि रजनीताईंनी एक कर्तृत्ववान महिला काय असते याचं एक उदाहरण प्रस्तुत करायला काही हरकत नाही. त्यांच्यामध्ये कला आणि भाऊ पण कलाकार आहेत हे मला आज कळलं. तो यांचा आवाज भाऊंचाच होता. मी आधी ऐकला, म्हटलं आवाज ऐकलेला दिसतो आहे, मग तेव्हा नंतर खात्री केली की तो भाऊंचा आवाज आहे. म्हणजे तेही एवढे सुंदर कलाकार आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे, मला विशेष प्रसन्नता या गोष्टीची आहे की आपल्या परिसरातील बरीच पदं भाऊंना मिळाली, मोठी मोठ्या पदांवर भाऊ गेलेत, परंतु बऱ्याचदा आपल्या चर्चेतला विषय असतो की भाऊ लकी आहे, परंतु मला फक्त ते लकी वाटत नाहीत, त्यासाठी भाऊंचा पुरुषार्थ सुद्धा आहे. डाऊन टू अर्थ आपण जे म्हणतो की एवढी पदं असल्यानंतर पण जी विनम्रता आहे. मी येत असताना परीक्षितला म्हटलं, इथून सायरन वाजत गाडी गेली का मंत्री साहेबांची? त्याने सांगितलं की सायरन वाजतच नाही म्हणे मंत्री साहेबांचा, ते शांततेत जातात. हे जे सगळं आहे की एक कॅबिनेट मंत्री, एक मंत्री पदावर असलेले, पालकमंत्री असलेले एक व्यक्तिमत्व एवढ्या साध्या पद्धतीने आणि आपल्याला माझ्या शहरासाठी, परिसरासाठी काय करता येईल याचा विचार करणारं ते व्यक्तिमत्व आहे, त्यांचा पुरुषार्थ आहे. आणि दरवर्षी या माध्यमातून रजनीताई वेगवेगळं हे सगळं मार्गदर्शन या माध्यमातून आपल्याला देतात. हे सगळं आपलं जे पूर्वीचं वैभव आहे ते वैभव कशा पद्धतीचं होतं ते आजच्या पिढीसाठी खूप जास्त आवश्यक आहे आणि आजच्या पिढीला त्याची गरज आहे. मला तरी वाटतं प्रत्येक दिवशी नवीन न्यूज पेपर, प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियात आपण अत्याचार बघतो आहे, अन्याय बघतो आहे, नवीन नवीन दररोज काय काय ऐकायला मिळतंय. ताजी आपण घटना घेतली पुण्याची तरी ती पण नवीन काहीतरी विशेषच विचित्र विचित्र ऐकायला मिळतंय. म्हणून कायम मी बोलत राहिलो आहे की हे सगळं थांबवायचं असेल महाराष्ट्रातून नाही भारतातून, तर माझं तरी मत आहे की सरकार थांबवू शकत नाही, हे संस्कार थांबवू शकतात आणि अशा नाटिकांच्या माध्यमातून हे संस्कार समाजाला मिळू शकतात असं मला वाटतं. म्हणून सातत्याने रजनीताईंच्या या पूर्ण प्रतिष्ठा जे मंडळ आहे, आपल्या भारताची आणि आपल्या संस्कृतीची प्रतिष्ठा टिकविण्यासाठी या मंडळाने यापुढेही सातत्याने हे कार्य करीत राहावं अशी माझी अपेक्षा आहे. भाऊंचा जेव्हा फोन आला, म्हटलं रजनीताईंचा आदेश आहे त्यामुळे मी येतो. यांचं फार काही मी ऐकत नाही, काही गोष्टी ऐकतो, पण नियम असा आहे त्यांनी माझं सगळं ऐकावं. पण रजनीताईंचा विषय असल्यामुळे आणि ज्यासाठी मला बोलवलं तो विषय पण मला आवडला, म्हणून मी लखनौवरून माझे दोन कार्यक्रम कॅन्सल करून मी इथे आजच्या या कार्यक्रमासाठी पोहोचलो. पण पुढच्या वेळी नाही बोलवलं तरी मी अशा या कार्यक्रमात मी स्वतः उपस्थित राहील. एवढं सुंदर हे सगळं आयोजन, मी आपल्या या सर्व कार्यकर्त्यांना त्यासाठी धन्यवाद देतो आणि ताईंना मनापासून शुभेच्छा देतो त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी आणि असं हे सगळं धार्मिक राष्ट्रीय कार्य करण्यासाठी.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी जी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.